नमस्कार, जय भीम, आदाब, सलाम. पी गोपीनाथ रेड्डीकडे काम करणारे घंटागाडी वाहनचालक व सफाई मजूर यांना मी व्हिडिओद्वारे सांगू शकतो. आम्ही मुंबईला गेलो होतो आणि मुंबईला जाऊन आपल्या किमान वेतनचे पत्र दिले आणि त्या पत्राचे उत्तर माननीय मंत्रालय कामगार कार्यालय यांचे सचिव यांनी ते पत्र आपल्याला दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पत्रामध्ये किम किमान वेतनबद्दल ही पूर्ण चौकशी करण्याचे आदेश त्यांनी तिथून काढलेले आहे. तरी मी सर्व सर्व आपले जेवढे पण रेड्डीमध्ये काम करणारे वाहनचालक व सफाई मजूर आहे, सगळ्यांना मी विनंती करतो, आवाहन करतो का सर्वांनी मीटिंग ज्या दिवशी ठरेल मीटिंगच्या दिवशी सर्वांनी मीटिंग जिथे राहील त्या ठिकाणी सगळ्यांनी हजर राहावे, कारण या मीटिंग ही महत्त्वाची मीटिंग आहे आणि या मीटिंगमध्ये पुढची चर्चा आपल्याला करायची आहे. कारण रेड्डीची चौकशीसुद्धा सुरू झालेली आहे रेड्डी कंपनीची, आणि त्याच्यामधूनच त्या माध्यमातून आपल्याला पुढचे काही जे आपले मुद्दे आहे, जे आपल्याला प्रॉब्लेम आहे, त्या प्रॉब्लेमवर सुद्धा चर्चा करायची आहे. आमच्या कानावर असं आलेलं आहे की भरपूर ठिकाणी झोनर हे खूप पैसे घेऊन राहिले लेबर ड्रायव्हरकडून, त्यांचे पण आपल्याला तिथं त्याच्याविषयी चर्चा करायची आहे. काही झोनमध्ये वल्ला सुक्का कचरा घेण्यासाठी बोध दिला जात नाही. काही ठिकाणी सांगितलं जातं का पंक्चर झाले तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशाने पंक्चर काढा. असे अनेक छोट्या मोठ्या गोष्टी आहे. या सर्व गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची आहे आणि या मीटिंगमध्ये किमान वेतन संदर्भात जे आपल्याला जे माननीय मंत्रालयातून जे पत्र आलेलं आहे त्याच्यावर चर्चा करून पुढील दिशा आपल्याला त्याच्यावर काय करता येईल आणि कुठल्या पद्धतीने अजून पुढची हे करायची कारवाई, त्या सर्व चर्चा आपल्याला एका मीटिंगमध्ये करायची आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्यांचं या मीटिंगला हजर राहणं हे फार गरजेचं आहे. असं नाही का मी आलो तू आलो असं नका करू, सगळ्यांनी जातीने हजर राहा. एवढंच मी बोलून तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करतो का मीटिंगची तारीख मी लवकरच तुम्हाला जाहीर करेल आणि लवकरच आपल्याला एका मोठ्या हॉलमध्ये मीटिंग घ्यायची आहे आणि तिथं आपल्याला या सर्व गोष्टीवर चर्चा करून पुढचा तोडगा काय आहे तो काढायचा आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करतो, सर्वांनी मीटिंगला जातीने हजर राहावे. हकीम शेख, राष्ट्रवादी काँग्रेस कामगार संघटना मनपा शहर अध्यक्ष कंत्राटी.